कायदा असा म्हणतो की एकदा 5 वाजून 59 मिनटं झाली की इलेक्शन प्रोसेस थांबवावी लागते, दरवाजे बंद करावे लागतात, जे आतमध्ये आहेत त्यांना टोकन दिलं जातं आणि ज्याच्याकडे टोकन आहे त्यालाच मतदान करण्याचा असणारा अधिकार आहे. PO जो आहे म्हणजे प्रिसाइडिंग ऑफिसर त्या पोलिंग बूथवरचा, त्यांनी ही सगळी कारवाई करायची आहे आणि त्यांनी ही कारवाई केल्यानंतर त्याचं सगळं रेकॉर्ड त्याला असणारं मेंटेन करावं लागतं की किती टोकन दिले आणि किती टोकन दिल्यानंतर त्याच्यापैकी किती टोकनदारांनी मतदान केलं याचा असणारा डेटा त्याला असणारा ठेवावा लागतो आणि तोच डेटा नेमका आम्ही मागतोय. त्याला उत्तर असं येतं आहे की हा डेटा उपलब्ध करून देता येत नाही. त्याच्यामुळे नेमका प्रश्न उपस्थित हा राहिला आहे की 75 लाख मतदान खरंच झालं का, म्हणजे लोकांनी केलं की इतर कोणी केलं, हा त्याच्यातला असणारा एक प्रश्न आहे. 6 नंतर इलेक्शन कमिशन स्वतः ॲडमिट करते की 75 लाख मतं झालेली आहेत. तर 75 लाख मतं झाली आहेत, मतदान झालेलं आहे, याचा अर्थ 75 लाख टोकन वाटप करण्यात आलेलं आहे. आता हे 75 लाख टोकन वाटप केलेलं असेल तर आम्ही विचारतोय की प्रत्येक बूथवरती तुम्ही किती टोकन्स वाटले याचे फिगर्स तुम्ही आम्हाला द्या. पण त्या फिगर्सना कुठलंही उत्तर येत नाही आहे. तर उलट सादर दैनंदिन संविधानिक लिफाफ्यामध्ये सीलबंद करून सुरक्षित कक्षेत जमा करण्यात आल्यामुळे आपल्याला असणारी ही माहिती उपलब्ध करून देता येत नाही.